निवडणूक आरक्षणावरील पुढील सुनावणी आता शुक्रवारी होणार. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकार आणि राज्य आयोगावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. निवडणूक आरक्षणावर आता शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सुनावणी होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बाग यांच्या खंडपीठासमोर आज सुनावणी पार पडली. कोर्टामध्ये जोरदार युक्तिवाद झाला. पुढील सुनावणी शुक्रवारी होणार आहे. सरन्यायाधीशांनी पुढील तारखेला पन्नास टक्के मर्यादा ओलांडलेल्या भागात ओबीसी टक्केवारीबद्दल माहिती देण्यास सांगितलं आहे. त्यासोबतच जून दोन हजार चोवीसच्या वेळेला जशी परिस्थिती होती तशीच परिस्थिती आता शुक्रवारपर्यंत राहणार आहे. राज्य सरकारने सविस्तर अहवाल सादर करण्यासाठी काही वेळ मागितला आहे. कोर्टाने कोणत्याही निवडणुकीला अजूनपर्यंत स्थगिती दिलेली नाहीये. सुप्रीम कोर्टाने एकतीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याची डेडलाईन दिली आहे. प्रत्यक्षात ही डेडलाईन आता पूर्ण करणं अशक्य आहे. पक्षकार आणि वकील यांनी आज एक प्रकारे याबाबत कोर्टात स्पष्ट कबुली दिली आहे. एका निवडणुकीचा सरासरी कार्यक्रम चाळीस ते पंचेचाळीस दिवसांचा असतो, पण येता आता या कालावधीत निवडणुका होतील असं दिसून येत नाही. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व निवडणुका पूर्ण करणे तांत्रिकदृष्ट्या अशक्य असल्याचं दिसत आहे. राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाने ही वस्तुस्थिती ही वस्तुस्थिती कोर्टासमोर मांडली आहे. कोर्टाने याची दखल घेतली असून शुक्रवारपर्यंत अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत नवीन वास्तववादी वेळापत्रक सादर करण्याचे निर्देश दिलेत.